काँग्रेसचे कडवे समर्थक, टीम राहुल गांधीमधील खास मेंबर, वडील काँग्रेसमध्ये, वडिलांचा गड राखत 55 वर्ष काँग्रेसचा हात हातात घेऊन चालणारे मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे दक्षिण मुंबईतील लोकसभेची लढत अतिशय चुरशीची होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला, युती आघाडीची चर्चा, उमेदवारांची चाचपणी यासह लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जातोय. अशातच मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. यापैकी आज दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाबाबत सध्याची राजकीय समीकरणे काय आहे, गेल्या निवडणुकीमध्ये असलेलं पक्षीय बलाबल काय, राजकीय पक्षांनी लावलेली फिल्डिंग याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. 2019 लोकसभा निवडणुकीत मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघापैकी 3 जागा भाजप आणि 3 जागा शिवसेनेने जिंकल्यात. मात्र 2024ची राजकीय परिस्थिती वेगळी आहे, राजकीय गणिते वेगळी आहेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी राजकीय पक्षांनी कशी फिल्डिंग लावली आहे ते देखील पाहूयात. दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार आहेत ठाकरे गटाचे अरविंद सावंत. 2014 आणि 2019 या दोन्ही टर्म पासून ते काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांना टफ फाईट देत आहेत. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघावर 80च्या दशकापासून काँग्रेसचा होल्ड राहिलाय. 1984 पासून पारंपरिकरित्या मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा यांच्या ताब्यात होता. 1996 आणि 1999ची टर्म वगळता भाजपच्या जयवंतीबेन मेहता यांनी बाजी मारली. मात्र भाजपकडून मतदारसंघ खेचून आणत काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांनी तब्बल 3 टर्म खासदारकी भूषवली. मुंबईतील उच्चभ्रू असा लोकसभा मतदारसंघ मानला जाणाऱ्या दक्षिण मुंबईमधून मनसेनेही नशीब आजमावलं. 2014ला तिहेरी लढत या मतदारसंघामध्ये रंगली होती. 2014 लोकसभा निवडणुकीचा निकाल आपण पाहूयात. अरविंद सावंत यांना 3,74,609 मते मिळाली. देवरा 2,46,045, बाळा नांदगावकर यांना 84,773 मते मिळाली. 2019 मध्ये अरविंद सावंत यांना 4,20,677 मते मिळाली, तर मिलिंद देवरा यांना 3,19,997 मते मिळाली. 2014 पासून काँग्रेसचे मिलिंद देवरा यांचा पराभव करत अरविंद सावंत हे जायंट किलर ठरले. दरम्यान यातील आणखीन एक इंटरेस्टिंग किस्सा म्हणजे 2014च्या निवडणुकीत उद्योगपती मुकेश अंबानी यांनी काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिला. यामुळे हा मतदारसंघ अधिक चर्चेत आला होता. शिवसेना ठाकरे गटासाठी दक्षिण मुंबईचा मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा आहे, कारण याच मतदारसंघात आदित्य ठाकरेंचाही विधानसभा मतदारसंघ येतो. दक्षिण मुंबई 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. वरळीचे आमदार आहेत आदित्य ठाकरे, शिवडीतून अजय चौधरी, तर भायखळ्याच्या यामिनी जाधव या शिवसेनेच्या आहेत. मलबार हिलचे आमदार मंगलप्रभात लोढा, कुलाब्यातून राहुल नार्वेकर आणि काँग्रेसचा एक आमदार अर्थात अमीन पटेल हे मुंबादेवी मतदारसंघामधून येतात. यामुळे 3 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा थेट प्रभाव आहे.
संभाव्य उमेदवार लोकसभेसाठी कोण कोण असणार हे देखील आपण एकदा जाणून घेऊया. मुस्लिम, मराठी आणि गुजराती बहुल भाग असलेल्या दक्षिण मुंबई मतदारसंघात आज भाजपतर्फेही होर्डिंग झळकवण्यात येत आहेत. कुलाब्याचे आमदार राहुल नार्वेकर यांचे बॅनर देखील यापूर्वी लागले होते. मंगलप्रभात लोढा यांचं देखील नाव चर्चेत होतं. मात्र मिलिंद देवरा यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशामुळे सर्वच राजकीय गणिते महायुतीमध्ये बदलली गेलेत. लोकसभा 2024ची दक्षिण मुंबईतील लढत आगामी काळात चर्चेत राहणार आहे. कोणता उमेदवार रिंगणात उतरेल, टफ फाईट देईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.